नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा. जाहिरातीसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
उरणच्या जे एन पी ए बंदरातील ए पी एम टर्मिनल म्हणजेच जी टी आय बंदराच्या सी एस आर फंडातनं निरामय हेल्थ फाउंडेशन माटुंगा मुंबई यांच्या माध्यमातनं उरणच्या पूर्व भागातील पुनाडे ग्रामपंचायत हद्दीतील महिलांसाठी ॲडव्हान्स शिलाई मशीनचे क्लासेस घेण्यात येत आहेत. या कोर्सचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. पुनाडे गावातील ज्या महिलांकडे शिलाई मशीनची उपलब्धता आहे अशा सुमारे बावीस महिलांना ही प्रशिक्षण देण्यात आले. पुनाडे ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात आलेल्या ह्या कार्यक्रमात निरामय हेल्थ फाउंडेशनच्या शुभलक्ष्मी पटवर्धन यांनी महिलांशी अतिशय सहज सोप्या भाषेत संवाद साधून त्यांच्या दैनंदिन जीवनात फावल्या वेळेत कशाप्रकारे ॲडव्हान्स प्रकारे टेलरिंगच्या माध्यमातून संसाराला हातभार लावू शकतात याचं खास विवेचन केलंय. यावेळी बोलताना संस्थेच्या मुख्य संचालिका शुभलक्ष्मी पटवर्धन म्हणाल्या की आमच्यासारख्या समाजसेवी संस्था असतात त्या असे कार्यक्रम करतात आणि त्याला लागणारे आर्थिक पाठबळ हे ए पी एम टर्मिनलकडनं मिळत असतं. मी हे पाहिलं की नेदरलँड देश ह्या देशामध्ये एकवीस वर्षानंतर महिलेला घरी बसण्याची परवानगीच नाही आहे. त्या देशातील प्रत्येक महिला काही ना काही काम करणं हे सक्तीचं करण्यात आलं आहे. बाळंतपणानंतर सुद्धा केवळ एक वर्षानंतर त्यांना किमान चार तास तरी काम करावं लागतं आणि त्यातनं त्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात प्रगती साधल्याचं सुद्धा पाहायला मिळतं.